जी जी व्यक्ती सतत निगेटिव्ह बोलते त्या लोकांपासून तुम्ही लांब राहायचं. तुम्हाला जर आयुष्यात काहीतरी चांगलं करायचं असेल ना, तर निगेटिव्ह पर्सन हा शंभर टक्के वगळून टाकायचा, त्याच्या अजिबात सोबत राहायचं नाही, कारण तोच तुमचा पहिला शत्रू असाल आणि संघर्ष करणार असाल, बरोबर तुम्हाला त्या ठिकाणी बदनाम केलं जातं, तुमच्यावर टीका केली जाते, तुम्हाला वेळोवेळी दाबलं जातं आणि महत्वाच्या एखाद्या पदापासून किंवा संधीपासून नेहमी तुम्हाला वंचित ठेवलं जातं. मग आता तुमच्यातले लूज फॉल्स काय शोधायचे? तर तुम्हाला निष्क्रिय ठरवायचं, तुम्ही वेळ देत नाही म्हणून ठरवायचं, तुमची जात काढायची, तुमचा जो काही चांगला परफॉर्मन्स असतो तो नेहमी निगेटिव्ह मांडायचा. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. विनंती एवढीच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जवळची माणसं कशी घात करतात या विषयावर आपल्याला चर्चा करायची. खरं तर बघा, तुम्ही कितीही मोठे असू द्या किंवा कितीही छोटे असू द्या, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात काम करा, तुम्ही कितीही प्रामाणिकपणे काम करा, कितीही जीव ओतून काम करा, परंतु तुम्ही जर एखाद्यावर विश्वास ठेवत असाल तर तो विश्वास तुमचा शेवटपर्यंत टिकवला जाईलच याची काहीच गॅरंटी नाही. म्हणजे बघा, शत्रू शोधायला लांब जायची गरज नाही. मी नेहमी सांगतो, शत्रू आपल्या आसपासच असतात. तुमचं चांगलं व्हावं किंवा तुमचं वाईट व्हावं हे परके कधीच ठरवत नाहीत, आसपासचे. तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्यासोबत फार मोठा मित्रांचा किंवा चांगल्या लोकांचा गराडा आहे, त्याच्यातली दोन पाच लोक असे असतात की फक्त तुमच्या तोंडावर ते गोड बोलतात, पाठीमागं किंवा त्यांच्या मनामध्ये मात्र प्रचंड वेदना होत असतात. आता ती माणसं कशी ओळखायची किंवा काय करायची याच विषयावर आपल्याला चर्चा करायची. मित्रांनो, सध्या घात करण्याचे प्रकार हे फार भयानक पद्धतीने होत आहेत. म्हणजे तुम्हाला जर म्हणजे कुठलंही तुम्ही काम सुरू करा, तुमची कधी अधिक प्रमाणात जवळची किंवा नात्यातली माणसं बरोबर तुम्हाला खो घालायचं काम करतील. तुम्ही राजकारणात काम करत असाल तर तुम्हाला बदनाम कसं करता येईल, तुम्हाला एखादं तिकीटच मिळवून द्यायचं नाही, याचा परफेक्ट कार्यक्रम ते करत असतात. त्याच्यापेक्षा पुढे जाऊन राजकारणातले तुमचे वरचे मित्र, तुमचे नेते हे तुम्हाला नेहमी दाबण्याचं काम करतात, कधीच पुढे जाऊ देत नाही. मला सांगा, तुम्ही जर एखाद्या विशिष्ट पक्षात असाल, दुसऱ्या पक्षातला माणूस तुम्हाला तिकीट मिळवून देत नाही असं होतं का? ज्या पक्षात तुम्ही काम करता त्याच पक्षातला तिथल्या लोकांचा तो संबंध असतो. तरीही तुमचा बरोबर योग्य वेळी योग्य पद्धतीने काटा कसा काढायचा, घात कसा करायचा किंवा सूड भावनेनं तुमचं राजकीय अस्तित्व संपून कसं टाकायचं याचं सुद्धा प्लॅनिंग जवळची लोकच करतात. तुम्हाला अजून एखादं उदाहरण सांगतो. तुमच्याकडं संपत्ती असेल किंवा तुमच्याकडं चांगलं नाव तुम्ही कमवलं असेल, तुमचे लूज फॉल शोधण्याचं काम हे शत्रू फार कमी करतो. जवळची लोकच शत्रूला जास्त माहिती देतात.
म्हणजे तुम्हाला संपवायला किंवा तुम्हाला बदनाम करायला, तुमच्या विचारांना म्हणजे जागेवर दाबून टाकायला शत्रू फार जवळचाच असतो. शत्रू लांब शोधायची गरज नाही. हे असं का होतं? समाजामध्ये ही सामाजिक वैचारिक कीड का लागली? याला जबाबदार सुद्धा तुमचं आमचं वागणंच आहे. शत्रू कधीच तुम्हाला शत्रू म्हणण्यापेक्षा तुमच्यावर जळणारी माणसं तुम्हाला कधी कधी प्रेरणा सुद्धा देतात. तुम्हाला चॅलेंज केलं तरच तुम्ही पेटून उठता, परंतु तुम्हाला चॅलेंज करत असताना बघा, शत्रूची जर तुम्हाला सगळी माहिती झाली तरच तुम्ही त्याच्यावर अटॅक करू शकता ना. तसं शत्रू जर तुम्हाला बनवलं असेल तर तुमच्यावर अटॅक करायला त्यांना सोपं जातं. म्हणजे एखाद्या गुन्हेगाराला मारणारा हा क्वचित बाहेरचा असतो, जवळचीच लोक घात करतात. हा मुळशी पॅटर्न किंवा इतर आता नवीन काल घडलेला पॅटर्न हा सुद्धा काय म्हणजे वेगळा नाही. सोबत राहायचं, सोबत खायचं प्यायचं, सोबत सुखादुःखात सहभागी व्हायचं आणि बरोबर पाठीत घाव घालायचा, हेच धंदे जवळच्या लोकांकडून होतात. खरं तर हे तसे म्हणजे बेकार गोष्ट आहे, घाणेरडी गोष्ट आहे, पण याच्यातून बाहेर पडायला तुम्ही आम्ही तयार नाही. आता काही जण फक्त शहाणपणा शिकवण्याचं काम करतात, काही जण फक्त म्हणतात असं होणार नाही, असं होत नसतं, पण हे असंच होतं, असंच केलं जातं आणि असंच करणारी मंडळी जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं कांड करण्यासाठी प्रयत्नशील असतात. तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो. बघा, तुम्ही म्हणजे कुठलं तरी एखाद्या गोष्टीसाठी संघर्ष करत असाल, भांडत असाल आणि तुम्हाला ते मिळवायचे म्हणून ताकदीनं तुम्ही जे काही सोबत असतील सवंगडी त्यांना घेऊन त्या ठिकाणी काम करत असाल, लढत असाल किंवा योजना आखत असाल, परंतु समोरच्या प्रतिस्पर्धीला, शत्रू म्हणण्यापेक्षा समोरच्या प्रतिस्पर्धीला आपली माहिती कोण देत असतं? आपली जवळचीच माणसं, जवळचीच माणसं घात करतात, जवळचीच माणसं समोरच्याला हे करतात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी इतक्या भयानक झाल्यात. बरं, या सगळ्या ह्याच्यामध्ये नातेसंबंधातली लोक सुद्धा जास्त असतात. तुम्ही अल्पवयीन मुलांवर किंवा शोषण करणाऱ्यावर किंवा अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा जर एक गुन्हेगारांची आकडेवारी जर पाहिली, वाईट विकृत सडक्या मानसिकतेची लोकांची जर आकडेवारी पाहिली तर सगळ्यात जास्त नोंदी ह्या आपल्या कुटुंबाशी निगडीत जवळच्या लोकांच्या असतात. किती भयानक आहे हे सगळं. आता कुणापासून म्हणजे कुणा कुणापासून आपण म्हणजे वाचायचं आणि वाचवायचं सुद्धा. बरं, तुम्ही विश्वासच ठेवायचा नाही का कुणावर? म्हणजे विश्वास ठेवणं एवढं म्हणजे बेकार होणार आहे का? विश्वास ठेवणं एवढं तुमच्या जीवावर बेतणार आहे का? मग विश्वास ठेवणं जर एवढं जीवावर बेतत असेल तर मग विश्वास ठेवायचा कुणावर?
विश्वासाचीच माणसं पैशावरून तुटतात, इगो प्रॉब्लेमवरून तुटतात. थोडाफार रिस्पेक्ट कमी अधिक जरी मिळाला त्याला तरी त्याच्या भावना दुखवतात. आणि जास्त घात हे भावना दुखवण्यामुळेच होतात. तू बडा की मै बडा. आणि सगळ्यात महत्वाचं, सत्ता, संपत्ती आणि पद एकदा तुमच्यात आडवी आली की तुमचा घात अटळ आहेच. गोड बोलणार, तुमच्या पोटात शिरणार, तुमच्या कुटुंबापर्यंत, तुमच्या उमऱ्यापर्यंत येणार आणि बरोबर गेम करणार. ही घातकी वृत्ती किंवा घातक्या वृत्तीची माणसं हेच तुमचं अस्तित्व संपवण्यासाठी किंवा दाबण्यासाठी प्रयत्नशील असतात. या लोकांपासून सावध राहायला पाहिजे. पण मग तुम्ही सगळ्यांवरच संशय घेणार का? प्रत्येक माणसाला त्याच नजरेने पाहणार का? आणि त्याच जर माणसाला त्या म्हणजे समोरच्या माणसाला त्या नजरेने आपण पाहायला लागलो, विश्वास कुणावर ठेवायचा साहेब? विद्यार्थ्यांमध्ये तीच परिस्थिती आहे, कुटुंबाच्या वेगळ्या वेगळ्या नात्यागोत्यांमध्ये तीच परिस्थिती आहे, समाजकारण असेल, राजकारण असेल, कुठेही. समाजकारणाचं उदाहरण देतो. तुम्ही कितीही संघर्ष करा, तुम्ही संघर्ष नाही केला तर तुम्हाला कुणीही नाव ठेवणार नाही. तुम्ही सतत धडपडत असाल तर तुम्हाला नाव ठेवणारे तुम्हाला शंभर भेटतील. तुम्ही जर सतत अपडेट असाल आणि सतत काहीतरी करणार असाल तर तुम्हाला नाव ठेवणारे असतील. आणि तुम्ही नुसती पदं घेऊन नुसतं म्हणजे बैलासारखं किंवा झोपेचं सोंग घेऊन जरी तुम्ही सगळं पाहत राहिलात, तुम्हाला कोणीही काही बोलणार नाही. पण तुम्ही जर अपडेट असाल आणि संघर्ष करणार असाल, बरोबर तुम्हाला त्या ठिकाणी बदनाम केलं जातं, तुमच्यावर टीका केली जाते, तुम्हाला वेळोवेळी दाबलं जातं आणि महत्वाच्या एखाद्या पदापासून किंवा संधीपासून नेहमी तुम्हाला वंचित ठेवलं जातं. मग आता तुमच्यातले लूज फॉल्स काय शोधायचे? तर तुम्हाला निष्क्रिय ठरवायचं, तुम्ही वेळ देत नाही म्हणून ठरवायचं, तुमची जात काढायची, तुमचा जो काही चांगला परफॉर्मन्स असतो तो नेहमी निगेटिव्ह मांडायचा. आणि जी जी सतत निगेटिव्ह बोलणारी मंडळी आहे, माझे हात जोडून विनंती आहे, तुमच्याविषयी किंवा इतरांविषयी जी जी व्यक्ती सतत निगेटिव्ह बोलते त्या लोकांपासून तुम्ही लांब राहायचं. तुम्हाला जर आयुष्यात काहीतरी चांगलं करायचं असेल ना, तर निगेटिव्ह पर्सन हा शंभर टक्के वगळून टाकायचा, त्याच्या अजिबात सोबत राहायचं नाही, कारण तोच तुमचा पहिला शत्रू असतो. तो स्वतःही काय करत नसतो आणि तो तुम्हालाही काय करू देत नाही. मग ही जी माणसं आहेत हीच माणसं मग ऐनवेळी घात करतात. एवढंच मला आपल्याला सांगायचं होतं. आणि या सगळ्या गोष्टी प्रत्येक माणसाचा विचार करण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत, पण तुम्ही कुणावर विश्वास ठेवायचा आहे आणि विश्वास ठेवणारी माणसं तेवढ्या पात्रतेची आहेत का, एवढंच फक्त तपासा. धन्यवाद. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. जय जिजाऊ, जय शिवराय.